नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट हा बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला आता मालिकेमध्ये बघायला मिळतंय की कशा प्रकारे आता ओवी या हॉस्पिटलमध्ये पोहोचलेली आहे आणि तिच्या जीवाला प्रचंड धोका निर्माण झालेला असताना देखील डॉक्टरांनी तिचा उपचार करण्यास नकार दिलेला आहे. तिची परिस्थिती ही फारच बिकट आहे आणि आता ओवी मरणाच्या दाराशी आता आलेली असते आणि आता तिच्यावरती आता शस्त्रक्रिया करण्यासाठी मात्र डॉक्टर नकार देत असतात, कारण की आता मात्र जानकीकडे पैसे नसतात. त्यांनी आता जानकीकडे पैसे मागितलेले असतात. दुसरीकडे मात्र आता आपल्याला असं बघायला मिळतंय, ऋषिकेशला आता जाग आलेली असते आणि तो शुद्धीवरती आल्यानंतर तिथून त्याची स्वतःची सुटका करून घेण्याचा प्रयत्न करून घेत असतो, परंतु मात्र त्याची आता सुटका होणं अशक्यच असतं. परंतु त्याला साईडला एक पडलेलं ब्लेड दिसतं आणि मग तो त्या ब्लेडच्या सहाय्याने स्वतःची सुटका करून घेतो आणि मग तिथून आता तो बाहेर पळ काढण्याचा प्रयत्न करत असतो. त्याला आता सर्वात पहिल्यांदा जानकी आणि ओवीला बघायचं असतं, त्यांची अवस्था कशी आहे, त्यांना नेमकं काय झालंय असे त्याच्या प्रचंड मनात विचार येत असतात. कारण की त्याच्यावरती हा प्रसंग येण्याआधी जानकीचे प्रचंड फोन आले होते. जानकी सारखी फोन करत होती, आपलं बोलणं जानकीशी झालं नाही आणि जानकीचं काय परिस्थिती आहे ही जाणून घेता आली नाही. यामुळे मात्र आता ऋषिकेशला फारच काळजी वाटू लागते. ऋषिकेशला असं वाटत असतं की नक्की जानकी आणि ओवी संकटात आहे आणि म्हणूनच जानकीने आपल्याला फोन केला होता. इकडे मात्र आता जानकी ओवीला हॉस्पिटलमध्ये घेण्यासाठी प्रयत्न केलेले असतात. खूप प्रचंड तिने मेहनत घेतलेली असते. याच्या त्याच्या पाया पडून देखील कोणीही तिला साथ दिलेली नसते. अक्षरशः तिने हात जोडलेले असतात. तिला एक व्यक्ती म्हणालेला असतो की तू काहीतरी भामटी वाटते, तू गाडीमध्ये बसशील आणि आम्हाला काहीतरी करशील असं आता तो व्यक्ती म्हणालेला असतो. आणि तो म्हणत असतो की असे ढोंगी आम्ही लोक नेहमी बघत असतो, यांच्यावरती विश्वास ठेवून चालायचं नाही, आपण इथून निघून जाऊया असं तो त्या ड्रायव्हरला म्हणतो आणि त्या ड्रायव्हरला गाडी आता काढायला लावतो. मात्र आता जानकी त्याला हात जोडत असते, त्याला म्हणत असते की नाही हो, मी त्यातली नाहीये, मी खरंच चांगल्या घरची आहे, मी रणदिवे आहे. परंतु मात्र आता तो व्यक्ती काही ऐकत नाही आणि म्हणतो तू रणदिवे असू नाही तर कोणी असू दे, आम्हाला काही घेणं देणं नाहीये. अरे ड्रायव्हर, तुला मी काय सांगितलं, अरे गाडी चालव. आणि असं म्हणताच आता तो ड्रायव्हर तिथून गाडी निघून घेऊन घेतो आणि मग तो गाडी स्पीडमध्ये पळवतो. आता मात्र जानकी पाठीमागेच राहते. जानकीला आता त्या गाडीचा वेग पकडता येत नाही आणि मग जानकी पाठीमागेच राहते आणि ती आता गुडघ्यावरती पडलेली असते. जानकी आता धुळीस मिळालेली असते. जानकीने पूर्ण प्रयत्न केलेले असतात तरी देखील जानकीला आता मात्र काही कोणी मदत केलेली नसते. मग जानकी एका आणून मग जानकी अजून एका व्यक्तीला विनंती करते, परंतु तो व्यक्ती देखील आता गाडी थांबवत नाही. तो म्हणतो की माझ्याच बायकोची प्रेग्नन्सी आहे आणि मला तिला दवाखान्यात घेऊन जायचंय, सो मी काही थांबणार नाही. मग जानकी एका दुसऱ्या गाडीवाल्याला थांबवण्याचा प्रयत्न करते. ती तर डायरेक्टली आता जानकीला म्हणत असतो की ए बाई, लांब हो, दूर हो, अजिबात तिथं थांबू नको. आणि असं म्हणताच आता जानकीला मात्र काही पर्याय उरलेला नसतो. आता जानकी स्वतः निर्णय घेते की आता मी माझ्या लेकीला अशा अवस्थेत तर नाही सोडू शकत. आता माझी लेक मरणाच्या दाराशी आहे, माझी लेक इतक्या त्रासात आहे, मी आता माझ्या लेकीला वाचवणार. आणि असं म्हणतच आता जानकी म्हणत असते की ओवी बाळा, तू काळजी करू नको, तुझी आई अजून जिवंत आहे, मी तुला काहीही होऊ देणार नाही. आणि असं म्हणतच आता बेशुद्ध झालेली असते ओवी. आणि आता बेशुद्ध अवस्थेत असलेल्या ओवीला जानकीने पाठीवरती उचलून घेतलेलं असतं आणि आता तिला पाठीवरती घेऊन आणि साडीने आता तिने ओवीला बांधलेलं असतं. आणि अशा अवस्थेत आता जानकी पळत सुटलेली असते. जानकी आता कसलाही विचार करत नाही. पायात तिला खडेही टोचत असतात, तिला खडेही रुतत असतात, तिला प्रचंड त्रास होत असतो, ती व्हायबल देखील होत असते. परंतु तरी देखील आता जीवांच्या आकांताने आता जानकी हॉस्पिटलच्या दिशेने पळत असते. हॉस्पिटलच्या दिशेने पळत असताना तिचे तोल देखील जात असतात, तरी देखील ती हार मानत नाही. तरी देखील हॉस्पिटलपर्यंत ती ओवीला घेऊन पोहोचलेली असते. आणि जेव्हा ती हॉस्पिटलमध्ये पोहोचते तेव्हा मात्र तिथे डॉक्टर कोणीही नसतात. आणि मग ती आरडाओरडा करते तेव्हा रिसेप्शनिस्ट आता डॉक्टरांना बोलवतात. तेव्हा मात्र ओवीला अशा प्रकारे आणलेलं असतं. तेव्हा मात्र डॉक्टर ओवीला चेक करतात, तपासतात आणि म्हणतात की हिची प्रकृती फार गंभीर आहे आणि आता आम्हाला हिच्यावरती ताबडतोब उपचार करावे लागतील, नाहीतर हिचा जीव वाचणं अशक्य आहे. असं आता जानकीला जेव्हा ते डॉक्टर बोलतात तेव्हा मात्र जानकी फार हादरते. जानकीला फार भीती वाटते, माझी ओवी माझ्यापाशी नाही राहणार, माझ्या ओवीचा जीव धोक्यात आहे. असं म्हटल्यानंतर आता जानकी म्हणत असते की डॉक्टर, तुम्ही लगेच हिच्यावरती उपचार सुरू करा. तेव्हा मात्र डॉक्टर म्हणत असतात की हो, आम्ही हिच्यावरती लगेच उपचार सुरू करू, परंतु त्याआधी तुम्ही आता डिपॉझिट काही पैसे भरा, त्याशिवाय आम्ही हिच्यावरती उपचार करू शकत नाही, तुम्हाला पैसे भरावे लागतील आणि त्यानंतरच आम्ही हिच्यावरती उपचार सुरू करू शकू. तेव्हा मात्र आता जानकी म्हणत असते की अहो डॉक्टर, माझ्याकडे आता सध्या पैसे नाहीये. तेव्हा मात्र डॉक्टर म्हणतात की आता तुम्ही याला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, इथे हिचा उपचारच होणार नाही. तेव्हा मात्र जानकी त्यांच्या हातापाया पडू लागते, त्यांना विनवणी करू लागते, बाहेर निघण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तो जेव्हा त्या गुंडांपासून वाचून बाहेर निघण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा मात्र त्याच्याकडून एक वस्तू खाली पडते, मोठा आवाज होतो. आणि जेव्हा मोठा आवाज होतो तेव्हा मात्र त्या गुंडांना लक्षात येतं की ऋषिकेश आता तिथे नाहीये. आणि मग ते लगेचच गुंड ऋषिकेशला शोधण्याचा प्रयत्न करत असतात. ऋषिकेश आता एका कपाटाच्या बाजूला लपून बसलेला असतो, परंतु आता ते गुंड काही थांबायला तयार नसतात. ते प्रत्येक ठिकाणी आता ऋषिकेशला शोधण्याचा प्रयत्न करत असतात. ऋषिकेश आता सुटण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु आता गुंडांनी बघितलंय आणि गुंड अलर्ट झाले असं म्हटल्यानंतर आता ऋषिकेशला तिथून बाहेर निघणं लगेच शक्य नसतं. तरी देखील तो एका ठिकाणी लपलेला असतो आणि एका गुंडाचं लक्ष तिथे लपलेल्या ऋषिकेशवरती जातं आणि मग काय, मग लगेचच गुंड त्या दिशेने पळू लागतात आणि ऋषिकेशला पुन्हा पकडतात. शरीरात प्राण नसतात, कारण की शरीरात ताकदच नसते. उपाशी राहिलेला ऋषिकेश आता मात्र ताकदीने आता कमजोर पडायला लागलेला असतो. एक गुंड त्याला पकडतो. पहिल्यांदा ऋषिकेश त्या गुंडाला मारतो, परंतु दुसरा गुंड देखील तिथं आलेला असतो. सर्व आता ते गुंड आता ऋषिकेशला त्रास देत असतात, त्याला आता पूर्णपणे पकडण्याचा प्रयत्न करत असतात. ऋषिकेश कसा तसा आता त्या एका गुंडाला दुसऱ्या गुंडाच्या अंगावरती ढकलून तिथून पळण्याचा प्रयत्न करतो. तो त्याची सुटका करून घेतो. तेव्हा मात्र आता त्याच्या मागे सर्व गुंड लागलेले असतात. ऋषिकेश आता बाहेर आलेला असतो, परंतु आता ऋषिकेशला कुठे पळावं, काय करावं हे कळत नसतं. त्याला काही करून जानकी आणि ओवीला भेटायचं असतं, म्हणून तो आता कुठे आलाय हे पहिल्यांदा विचार करत असतो. परंतु त्याला जसा रस्ता मिळेल तसा तो पळण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु ते गुंड परत येतात आणि मात्र आता ऋषिकेशला पुन्हा घेरतात आणि मग ऋषिकेश आता पूर्णपणे सुटण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे मात्र आता जानकी डॉक्टरांना विनवण्या करत असते, म्हणत असते की माझ्या लेकीला वाचवा, मी हवं ते देईल, माझ्याकडे सध्या काहीही नाहीये तुम्हाला देण्यासाठी. ऋषिकेशला आता इकडे खूप जास्त गुंडांनी घेरलेलं असतं आणि त्याची आता सुटका होणं अशक्य असतं. इकडे घरी मात्र आता सौमित्राला एक गोष्ट लक्षात आलेली असते. तो जेव्हा जानकी वहिनीला फोन लावत असतो तेव्हा मात्र तिचा फोन लागत नसतो, त्यामुळे त्याला काळजी वाटू लागते. म्हणूनच तो जानकी वहिनीचा फोन का लागत नाहीये आणि माझं कॉन्टॅक्ट का होत नाहीये या काळजीनेच तो आता घराबाहेर पडतो. जेव्हा मात्र आता सौमित्र घरी जातो, जानकीच्या घर उघडं असतं. आता सौमित्र घरामध्ये जातो. घरामध्ये जेव्हा जातो तेव्हा मात्र त्याला काही दिसत नाही, कोणीही नसतं तिथे. तिथे ऋषिकेश पण नसतो आणि जानकी पण नसते. तेव्हा मात्र त्याला खा-, काळजी वाटू लागते आणि म्हणूनच तो आता तिकडे आजूबाजूला बघू लागतो. तेव्हा मात्र त्याच्या लक्षात येतं की तिथे एक बंद पडलेला आणि फुटलेला मोबाईल पडलेला आहे आणि तो जेव्हा तो मोबाईल उचलतो, बघतो, तेव्हा मात्र त्याच्या लक्षात येतं की हा फोन तर आता जानकी वहिनीचा आहे आणि जानकी वहिनीच्या फोनला काय झालं आणि मोबाईल इथेच टाकून जानकी वहिनी गेली तरी कुठे. तेव्हा तिथे बाजूला पडलेलं एक बॉक्स पडतं आणि आता ओवीने जेव्हा तिला त्रास व्हायला लागलेला असतो तेव्हा तिच्या तोंडातून फेस आलेला असतो आणि तो खाली पडलेला असतो. तेव्हा मात्र तो तिथे आजूबाजूला पडलेलं तो बॉक्स देखील बघतो. तेव्हा त्याला कळतं की ओवीने नक्कीच हे केक खाल्ले असणार आणि मुळे त्यामुळे आता तिला त्रास होत असणार. म्हणूनच सौमित्राला आता असा डाऊट येतो की नक्कीच ओवीने हे केक खाल्लेले असणार आणि म्हणूनच जानकी वहिनी आता मात्र हॉस्पिटलमध्ये ओवीला घेऊन गेले असणार, त्यांना माझ्या मदतीची गरज असू शकते असं म्हणतच आता सौमित्र मात्र त्यांची मदत करण्यासाठी निघालेला असतो. तो आता एक नाही दोन नाही बरेचसे हॉस्पिटल पालथे घालतो, परंतु त्याला मात्र कुठेही जानकी वहिनी मिळत नाही. मात्र आता जानकी एका वेगळ्याच हॉस्पिटलमध्ये गेलेली असते. तिथे मात्र आता सौमित्र पोहोचलेला नसतो. आता मात्र इकडे ऋषिकेश सुटण्याचा प्रयत्न करत असतो. तो जेव्हा सुटत असतो तेव्हा मात्र त्याच्या पाठीवरती एका व्यक्तीने लाथ मारलेली असते आणि ऋषिकेश आता खाली पडलेला असतो. तसा एक दुसरा व्यक्ती येतो आणि आता ऋषिकेशच्या डोक्यात जोरदार शस्त्राने वार करतो. तसा ऋषिकेशच्या डोक्यातून आता पूर्ण रक्त व्हायला लागतं. ऋषिकेश आता पुन्हा एकदा बेशुद्ध झालेला असतो आणि त्याला पकडून पुन्हा त्या गुंडाने तिकडेच घेऊन चाललेले असतात. तो गुंड म्हणत असतो की तुला काय वाटलं, मला सयाजीरावने पैसे दिलेत तुला पकडण्याचे, तुला असा तसा सोडील का? मी काय माझे पैसे वाया जाऊन देईल काय? मी तुला सोडणार नाही. तू जोपर्यंत पूर्ण मरणाच्या दारात जात नाही तोपर्यंत तुला उपाशी ठेवणार, तुला कुटणार आणि त्याशिवाय मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश आता हे सगळं ऐकत असतो. ऋषिकेशने आता बेशुद्ध होण्याचं नाटकच केलेलं असतं. ऋषिकेशला हे सगळं समजतं. ऋषिकेश विचार करतो की हे सगळं सयाजीरावचं आहे, म्हणजे ऐश्वर्या आणि सयाजीरावने मिळून हे कारस्थान केलंय. तेव्हा मात्र इकडे सौमित्र पूर्ण थकून जातो. सौमित्रला लक्षात येत नाही की जानकी वहिनी नेमकी हॉस्पिटलमध्येच गेली की नाही. मग सौमित्र पुन्हा घरी जातो. घरी गेल्यानंतर आता मात्र तो सुमित्राला भेटलेला असतो. इकडे जानकी आता डॉक्टरांना विनवण्या करत असते आणि आता पैसे कुठून गोळा करायचे हा प्रश्न तिला पडलेला असतो. तेव्हा मात्र आता जानकी म्हणत असते की तुम्ही मला काहीसा वेळ द्या. डॉक्टर म्हणतात की ठीक आहे, तुम्ही पैशाचा इंतजाम करा, आम्ही लगेचच हिच्यावरती उपचार सुरू करू. तेव्हा मात्र आता जानकी म्हणत असते की मी आता पैसे आणू तर आणू कुठे? सौमित्र आता घरी आलेला असतो. तो आता सुमित्राला सांगत असतो की अगं आई, तुला माहितीये, अगं खूप मोठी घटना घडली. परंतु आता सुमित्रा विचारत असते की काय झालंय, परंतु सौमित्र म्हणतो की मी तुला नंतरून सांगतो. असं म्हणूनच आता सौमित्र जेव्हा एका मित्राला त्याने सांगितलेलं असतं की जानकी वहिनी कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहे हे सर्च करून मला सांग, तेव्हा मात्र आता जानकी वहिनी कोणत्या हॉस्पिटल आहे हे सौमित्राला कळालेलं असतं. सौमित्र लगेचच आता हॉस्पिटलमध्ये जातो, जानकी वहिनीला तो भेटतो. तेव्हा मात्र जानकी वहिनी रडत असतात. तेव्हा मात्र जानकी रडत असते. तेव्हा सौमित्र म्हणतो की अगं वहिनी काय झालं? अगं मी तुझ्या घरी गेलो होतो, तुझा फोन सुद्धा तिथंच पडलेला आहे, फुटलेल्या अवस्थेत होता तो पण, आणि ओवी कुठे, ओवी कुठे असं म्हणताच आता मात्र जानकी मोठ्याने हंबरडा फोडते. आता जानकी रडायला लागलेली असते. जानकी आता सौमित्रला सांगत असते की अरे सौमित्र भाऊजी, अहो आपली ओवी मरणाच्या दारात आहे, पैसे नाहीये म्हणून तिच्यावरती उपचार होत नाहीये. तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो की असं कसं काय शक्य आहे, लगेच आपण उपचार सुरू करू, मला नेमकं हे सांगा की काय झाले. तेव्हा मात्र पूर्ण जानकी घडलेला सगळा प्रकार आता सौमित्राला सांगत असते. म्हणत असते की मी जेव्हा वेषांतर करून रणदिवे म्हणजेच आपल्या घरी आले होते तेव्हा मात्र जेव्हा तिथून बाहेर पडत होते तेव्हा मी ऐश्वर्या आणि सयाजीरावचं बोलणं ऐकलं. सयाजीराव म्हणालेला असतो की ऋषिकेश ज्या टेम्पोवरती काम करतोय तो टेम्पो आपलाच आहे आणि आपण तो टेम्पो मध्येच थांबवणार, त्याच्यामध्ये माणसं देखील आपलीच आहे आणि ते माणसं त्याला पकडणार, कुटणार आणि त्याला मरेपर्यंत मारणार, त्याला मरू तर देणार नाही परंतु त्याची एवढी वाईट अवस्था करणार की तो पुन्हा जिवंतपणे नीट उभा चालू शकणार नाही आणि त्याची अवस्था फारच वाईट करणार, त्याला अपंग करून टाकणार. असं जेव्हा आता सौमित्राला जानकीने सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र सौमित्राला सुद्धा आता टेन्शन आलेलं असतं. तेव्हा सौमित्र म्हणत असतो की आपण सगळ्यात पहिल्यांदा आता ओवीची ट्रीटमेंट सुरू करूया. तेव्हा मात्र आता सौमित्र म्हणत असतो की मी आता सगळ्या डिटेल्स काढतो, मी दादाला शोधून काढतो, वहिनी तू काळजी करू नको, पहिल्यांदा ओवीची ट्रीटमेंट सुरू होऊ दे. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की नाही, ओवीचे पैसे भरायला आमच्याकडे पैसे नाही आहे. तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो की मी पैसे भरतो. तेव्हा मात्र आता सौमित्र म्हणतो की मी आहे जिवंत याचा काही अर्थ आहे का, अगं वहिनी मला तरी करू दे. तेव्हा मात्र आता सौमित्र म्हणतो की ठीक आहे, मी आता सगळं काही व्यवस्थित करतो, तू काळजी करू नको वहिनी. मग लगेचच आता डॉक्टरांना सौमित्र भेटलेला असतो आणि तो पहिल्यांदा डॉक्टरांना खूप बोलतो, म्हणतो की एखादा माणूस मृत्यूशी झुंजत असताना तुम्हाला पैशांचं पडलेलं असतं का हो? तेव्हा मात्र डॉक्टर म्हणतात की असे बरेचसे लोक येतात आमच्याकडे, पहिल्यांदा उपचार करतात, नंतरून निघून जातात, पैशाचं नाव सुद्धा घेत नाही. उपचारासाठी अवाढव्य पैसा लागतो आणि तो पैसा आम्हालाच पे करावा लागतो खिशातून, आणि मात्र जेव्हा पैसे मागतो आम्ही तेव्हा आम्ही भीक मागतोय असं होतं. म्हणून आम्ही हा रूल बनवलेला आहे आणि हा हॉस्पिटलचा रूल आहे, तुम्ही कोणत्याही हॉस्पिटलमध्ये गेलात तरी पण हाच रूल असेल. तेव्हा मात्र आता सौमित्र म्हणत असतो की तुम्ही आता एका क्षणाचाही विलंब करू नका, तुम्ही लगेच काही करून तत्परतेने लगेचच माझ्या ओवीला लगेचच उपचारासाठी घ्या. तेव्हा लगेचच डॉक्टर ओवीला उपचारासाठी घेतात. तर इकडे मात्र सौमित्र जानकीला पुन्हा भेटायला आलेला असतो आणि सांगत असतो की वहिनी काळजी करू नको, आपल्या ओवीवरती उपचार सुरू झालेत. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की उपचार सुरू झालेत, परंतु तिकडे माझे ऋषिकेश कुठे, ऋषिकेश माझे कुठे मला माहिती नाही. तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो की वहिनी तू आता मात्र फक्त आणि फक्त एका गोष्टीवरती लक्ष दे, ते म्हणजे ओवीची काळजी, ओवीची तब्येत आता तू बघ, तू तिची जबाबदारी घे, मी आता मात्र दादाला शोधून आणतो. तेव्हा मात्र सौमित्र बाहेर पडलेला असतो. सौमित्र लगेचच आता त्याचे कॉन्टॅक्ट चालवतो आणि ऋषिकेश कुठे हे शोधण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे ऋषिकेश हा आता त्याच्या डोक्याला मार लागल्यामुळे पूर्ण रक्ताने भंबाळ झालेला असतो. तेव्हा मात्र ऋषिकेश आता कसा बसा त्या गुंडांपासून सुटका करून घेतो. आता मात्र ते गुंड असं समजत असतात की ऋषिकेश आता मात्र काय परत उठू शकणार नाही आणि हा काय परत आता पायावरती चालू शकणार नाही, कारण की त्यांनी त्याचे पाय सुद्धा खूप जास्त मारलेले असतात. आणि आता मात्र ऋषिकेश कसा तसा उठतो, स्वतः त्रासामध्ये असतो, तरी देखील तो त्रासामध्ये उठून देखील आता तिथून स्वतःची सुटका करून आता तो पहिल्यांदा जानकीला बघण्यासाठी घरी आलेला असतो. तो जेव्हा घरी येतो तेव्हा मात्र घर उघडच असतं, तेव्हा मात्र तिथे कोणी नसतं. तेव्हा मात्र त्याला खूप जास्त टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यातच सौमित्र तिथं पोहोचलेला असतो. सौमित्राला बघून ऋषिकेश आता पूर्णपणे हादरून गेलेला असतो, कारण की आता ऋषिकेशच्या डोक्यात असतं की जानकीने इतके मला फोन केले होते म्हणजे काहीतरी वंगाळच घडलं असणार असं आता ऋषिकेशच्या डोक्यात येतं. ऋषिकेश विचारत असतो की कुठे माझी जानकी ओवी? तेव्हा मात्र सौमित्र म्हणत असतो की ते हॉस्पिटलमध्ये आहे, ओवीने जुने केक खाल्ले होते आणि शिळे केक खाल्ल्यामुळे तिला आता पोटात त्रास होत आहे म्हणून तिच्यावर उपचार सुरू आहे हॉस्पिटलमध्ये. तेव्हा मात्र ऋषिकेशच्या डोक्यातून येणार रक्त बघून सौमित्राला खूप जास्त भीती वाटते. सौमित्र म्हणत असतो की दादा अरे तुझ्या डोक्यातून इतकं रक्त येतंय, तुला इतकी इजा झालेली आहे तरी देखील तू इथं चालत आलाय. तेव्हा देखील आता ऋषिकेश सांगत असतो की ते महत्वाचं नाही, मला हॉस्पिटलमध्ये घेऊन चल. तेव्हा मात्र सौमित्र आणि ऋषिकेश दोघेही हॉस्पिटलमध्ये आलेले असतात आणि हॉस्पिटलमध्ये आता ओवीवरती उपचार सुरू असतात. सौमित्र लगेचच ऋषिकेशला सुद्धा ऍडमिट करायला लावतो आणि आता ऋषिकेशवरती सुद्धा उपचार सुरू झालेले असतात. आता दुसरीकडे मात्र जेव्हा ऋषिकेशला आणि ओवीला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्यानंतर सौमित्र घरी आलेला असतो तेव्हा मात्र सुमित्राला त्याने ही सगळी गोष्ट सांगितलेली असते की ऐश्वर्याने कटकारस्थान रचून तिच्या बापासोबत ऋषिकेशला पहिल्यांदा अडकवलं, नंतरून ओवी सुद्धा आता हॉस्पिटलमध्ये आहे. ओवीने शिळे केक खाल्ले होते आणि आता तिची प्रकृती सुद्धा गंभीर आहे आणि ऋषिकेश दादाच्या डोक्यातून प्रचंड रक्त वाहत आहे, ते खूप जास्त अडचणीत सापडले ताई. तेव्हा मात्र लगेचच आता सुमित्रा म्हणत असते की मला सुद्धा काळजी वाटते, तू लगेचच चल तिकडे असं म्हणताच आता सौमित्र आता सुमित्राला घेऊन निघालेला असतो. जाता जाता मात्र आता त्यांना ऐश्वर्या भेटते. ऐश्वर्या म्हणत असते की कुठे निघालात? तेव्हा मात्र सुमित्रा सांगते की जानकी ऋषिकेश दोघेही हॉस्पिटलमध्ये आहेत आणि मला ओवीला भेटायला जायचंय, ओवीची प्रकृती खूप गंभीर आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते की तुम्ही तिकडे चाललात जिने नानांची ही हालत केली, अहो तुम्हाला तिकडे जायची काही गरज नाही, तिची सावली सुद्धा नको आपल्या घरावरती. तेव्हा मात्र आता सारंग सुद्धा या गोष्टीला सपोर्ट करत असतो आणि म्हणत असतो की नाही, तुम्हाला जायची काही गरज नाहीये, ते लोक आपल्या घरात पुन्हा कधीही नाही आणि आपले लोक सुद्धा त्यांना भेटायला जाणार नाही, आपल्या घराशी त्यांचा संबंध कायमचा तुटलेला आहे, नानांसोबत वागलेत ना असं म्हणूनच त्यांच्यासोबत हे सगळं घडतंय असं आता ऐश्वर्या सुद्धा म्हणत असते. आणि नानांची जी काही त्यांनी हालत केली आहे त्याचं फळ त्यांना भेटतंय असं मात्र आता ऐश्वर्या म्हणत असते. तेव्हा मात्र सौमित्र म्हणत असतो की ऋषिकेश दादाची जी हालत आहे ना ती कोणी केली आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे, मला बोलायला लावू नको ऐश्वर्या, तू तुझ्या बापासोबत एकत्र येऊन ऋषिकेश दादाची ही हालत केली. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या घाबरलेली असते. ऐश्वर्या आता मोठमोठ्याने ओरडत नाटकं करायला सुरुवात करते. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, मी केलंय का हे सर्व? नाही, मी आई तुम्हाला जाऊच देणार नाही त्या व्यक्तीकडे असं आता ऐश्वर्या म्हणत असते. तेव्हा आता सुमित्राला राग येतो. सुमित्रा मागचा पुढचा विचार करत नाही, ऐश्वर्याच्या जोरदार कानाखाली ठेवून देते आणि लगेचच आता सौमित्र सोबत जायला लागते. सौमित्र सोबत गेल्यानंतर आता मात्र सुमित्रा आणि सौमित्र हे दोघेही हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. ऐश्वर्या मात्र इकडे टेन्शनमध्ये असते की आता मात्र मे मेले, आता मात्र जानकी पुन्हा या घरात येणार आणि आपल्याला या घराच्या बाहेर हकलणार अशी मात्र आता भीती ऐश्वर्याला वाटू लागते. तेव्हा मात्र इकडे सौमित्र आणि सुमित्रा हे हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. तेव्हा जानकी ही तिथंच असते. जानकी प्रचंड रडत असते. सुमित्रा देखील आता जानकीकडे बघून खूप जास्त भावूक झालेली असते. आता मात्र सुमित्रा ही जानकीला घेऊन पुन्हा रणदिवे कुटुंबात येणार का, पुन्हा ऋषिकेशला आणि जानकी ओवीला घेऊन पुन्हा रणदिवे कुटुंबात जागा देणार का हे बघणं फारच रंजक ठरणार आहे. इकडे मात्र ऐश्वर्या पूर्ण कोलमडून गेलेली आहे की तिला आता टेन्शन आलेलं आहे की आता सुमित्राच्या मनात आता जानकीविषयी सॉफ्ट कॉर्नर निर्माण झालाय, तर मात्र आता आपलं काही खरं नाही आणि आपलं सत्य बाहेर आल्याने ती मात्र पूर्ण हादरून गेलेली आहे. तर मित्रांनो पुढे काय होणार आहे हे बघणं फारच रंजक ठरणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला आजचा एपिसोड हा आवडला असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.